पुढच्या वर्षी लवकर या.
बोलेरो काढून घ्या.
एक मिनिट चालू.
टेम्पो काढून घ्या, टेम्पो काढून घ्या. ती बघा, गाडी पाठीमागे लागते.
जे कोणी येतोय, कृपा करून दोन लोक येणार, कृपा करून दोन येणार. बाकी लोक साईडला होणार, साईडला होतो बाई, साईडला दोन लोक बाकी येणार, बाकी साईडला होणार. तर साईडला बेटा, कोणी तो येणार नाही, सर्व लोक. चला बाहेर, चला बाहेर बेटा, चला बाहेर. दोन लोक येणार, बाप्पाला घेऊन या पुढे. दोन लोक येणार पुढे, बाकी मागे राहा प्लीज, कृपा करून मागे राहा. या पुढे या, प्लीज पुढे या.
मुक्ता फळाची जय देव जय देव मूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव
गणेश भक्तांना विनंती आहे, कृपया गेटवर गर्दी करू नये. विसर्जन आरतीसाठी आपण
हे घ्या तुम्ही, त्याला दिसू.
बाकी सब साइड में जाएंगे, प्लीज साइड में जाएंगे.
अपन साइड में रहेंगे, एक जन जाएगा खुद ही.
त्यांनी या ठिकाणी भक्तीस्थळ, आरतीस्थळ या ठिकाणी केलेलं आहे आणि गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी केलेला उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे आणि अभिमानास्पद आहे. सर्व गणेश भक्त त्यांना निश्चितपणे आणि त्याचबरोबर गणराय त्यांच्या भविष्यासाठी निश्चितपणे आशीर्वाद देतील अशी मनोमन खात्री आहे.
त्यांचा एक चांगला कार्यकर्ता आहे. त्याच्या शाखाध्यक्ष म्हणून निवडीनंतर अशा प्रकारे मला असं वाटतं की गेले अनेक वर्ष तो अशा प्रकारचं कार्यक्रम इथे घेत आहे, अशा प्रकारची लोकांसाठी म्हणून ही सोय करून देत आहे. मी त्याच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी खूप शुभेच्छा देतो. याबरोबरच या विधानसभेमध्ये आमचे शेलार, रवी शेलार या ठिकाणी विभागाध्यक्ष झाल्यापासून एक नवचैतन्य आलं आहे. आता त्यांनी ही जी सजावट स्पर्धा म्हणजे गणेशोत्सव सजावट स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. विधानसभेमधील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि घरगुती गणेशोत्सव मंडळ यांच्यासाठी उत्तम सजावट करणाऱ्यांसाठी पारितोषिकं ठेवलेले आहेत. रवी शेलार आल्यापासून सर्व शाखाध्यक्ष असतील, महाराष्ट्र सैनिक असतील, यांच्यामध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक इतिहास घडवेल अशा प्रकारचं कार्य या विधानसभेमध्ये सुरू आहे आणि सर्व महाराष्ट्र सैनिक मध्ये नवचैतन्य येऊन चांगल्या प्रकारे काम करत आहे.
तर आज मराठा आरक्षण जे संपलेलं आहे, याच्याबाबत तुम्ही काय?
राजसाहेबांनी तर आपली भूमिका मराठा आरक्षणासंबंधी मांडलेली आहे, त्याच्यामुळे मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही. राजसाहेब याच्या संबंधी भूमिका नक्कीच मांडतील.